News Maharashtra K9, आवाज जनतेचा.
दौंड विधानसभा मतदारसंघाचे खर्च निरीक्षक डॉक्टर ए व्यंकटेश बाबू यांच्या उपस्थितीत आणि निवडणूक निर्णय अधिकारी गणेश मरकड यांच्या अध्यक्षतेखाली उमेदवारांची पहिली दैनंदिन खर्च तपासणी करण्यात आली. श्री बाबू यांच्याकडून उमेदवारांच्या 8 नोव्हेंबर अखेरच्या खर्चाच्या हिशोबाच्या नोंदवह्यांची प्रथम खर्च तपासणी करण्यात आली. त्यावेळी त्यांनी खर्चविषयक मार्गदर्शन करून सूचना दिल्या. यावेळी 14 उमेदवारांपैकी 13 उमेदवारांची खर्च तपासणी करण्यात आली. अपक्ष उमेदवार रमेश थोरात यांना खर्च तपासणीच्या वेळी अनुपस्थित राहिल्याबद्दल खर्च निरीक्षक यांच्या डॉक्टर बाबू यांच्या सूचनेनुसार नोटीस बजावण्यात आली आहे. उमेदवारांच्या निवडणुकीच्या खर्चाची दुसरी तपासणी 14 नोव्हेंबर रोजी व तिसरी तपासणी 18 नोव्हेंबर रोजी करण्यात येणार, अशी माहिती निवडणूक निर्णय अधिकारी मरकड यांनी दिली आहे. यावेळी सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी अरुण शेलार, विजय कावळे, सहाय्यक खर्च निरीक्षक विकास मीना, मुकेश ठाकूर, समन्वय अधिकारी खर्च व्यवस्थापन कक्ष तेजस्विनी बोकेफोड, FST, SST, VST, VVT पथकाचे नोडल अधिकारी राहुल माने आदी उपस्थित होते.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K9 चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.